हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मजेतच असणार. तर बीबी का मकबरा मी येथे आले आहे. हा औरंगाबाद महाराष्ट्रात येथे ऐतिहासिक स्मारक म्हणून ओळखला जातो आणि तो दक्षिणेचे ताजमहल असेही त्याला म्हणतात, कारण त्याची रचना ताजमहलशी थोडीशी मिळतीजुळती आहे. बीबी का मकबरा हा मुघल सम्राट औरंगजेबचा मुलगा आजम शहाने आपल्या आई दिलरस बानो बेगम यांचे तिथं स्मारक म्हणून बांधले. बीबी का मकबरा मुघल स्थापत्यशैलीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. त्याचा मुकुट घुमट संगमरवराचा आहे, परंतु ताजमहलप्रमाणेच पूर्ण संगमरवराचा वापर न होता फक्त काही ठिकाणी संगमरवराचा वापर केला आहे. त्याच्यामुळे बांधकामाचा खर्च पण खूप कमी झाला होता. बीबी का मकबरा बांधण्यासाठी सुमारे 7 लाख रुपये खर्च आला होता. तो त्या काळात ताजमहलच्या खर्चाच्या तुलनेत खूप कमी होता. आणि बघू शकता तुम्ही, इतकं भारी कोरीव. हे फक्त असं सिमेंटाचंच बांधकाम आहे. जास्त संगमरवराचा वापर फक्त तिथे जिथे स्मारक आहे तिथेच केलेला आहे. हे बघा, शाळेचे मुलं पण खूप आले होते आणि हे एक पर्यटन स्थळ म्हणून पण ओळखलं जातं. आणि त्याच्या मकबऱ्याच्या भोवती बाग, चौकोनी पाण्याचे तलाव, फुवारे असं पण मस्त आहे. सर्व गोष्टी खूप छान आहेत. आणि औरंगजेबने आपल्या वडिलांच्या ताजमहलाच्या धर्तीवर आपल्या आईचे स्मारक हे स्मारक उभारले आहे, परंतु याचा बांधकामाचा खर्च मर्यादितच होता. प्रवेशद्वाराला तीन बाजूनी भव्य प्रवेशद्वार आहे, ज्याच्यामधून मकबराच्या भव्यतेचा आनंद घेता येतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं बांधकाम आहे आणि छोटं म्हणजे ताजमहल सारखंच आहे, परंतु थोडं थोडं मिळतं जुळतं आहे. प्रॉपर असं ताजमहलसारखं नाही, ताजमहल ताजमहल होता. आणि बीबी का मकबरा हा ऐतिहासिक पर्यटन स्थळ पण आहे. दरवर्षी ते आता तुम्ही बघू शकता किती हजारो लोक इथे येतात, पर्यटन स्थळ या औरंगजेबला भेट देतात. या ठिकाणी आवर्जून तुम्हीही या आणि एन्जॉय करा. आम्ही पण बघा खूप एन्जॉय केला आणि तुम्हाला कसा वाटला थोडीशी माहिती सांगितली मी, तर तुम्हाला आणखीन काही माहिती असेल तर मला नक्की कमेंटद्वारे सांगा. तर पुढे बघू शकता तुम्ही, तुम्हाला सगळं स्मारक वगैरे सगळं कळेल आणि सगळं दिसेल. इथे आम्ही खूप सारे फोटोशूट वगैरे केले, व्हिडिओज काढले आणि ते मला खूप आवडले. आणि त्या साईडला सहल सहल म्हणून शाळेतले मुलंही आले होते खूप सारे. वरती पण खूप गर्दी होती. क्रिएटर परत इन्स्टा रील खूप सारे बनवत होते आणि आम्हीही बनवले, आम्ही खूप सारे रील्स बनवले, व्हिडिओज बनवले. आणि इथे खूप बघण्यासारखं खूप छान आहे, तुम्ही बघू शकता थोडक्यात. हे बघा, आता आम्ही वरती चाललो आहे. वरती गेल्याच्या नंतर मग हे हे बघू शकता, इथे चुन्याचा व सिमटाचा वापर करूनच हे सगळं बनवलेलं आहे. फक्त जे स्मारक आहे ते संगमरवराच्या दगडाचं बनलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, तर खूप छान आहे. तुम्हीही या इथे, पर्यटन स्थळ आहे हे, तुम्ही येऊ शकता आणि इथे मस्त तुम्ही औरंगजेबला भेट देऊ शकता. बघा किती छान आहे आणि हे एकदम भव्य दिव्य असं ताजमहल बघण्यासारखं आहे. खूप छान आहे, खूप भारी वाटलं आम्हाला पण, खूप भारी वाटलं, म्हणून मी तुम्हालाही सांगते, तुम्हीही या आणि इथे थोडीशी भेट द्या. आणि इथे हा ताजमहल जो आहे ना, तो दक्षिणेचे ताजमहल असेही याला म्हणतात बरं का, दक्षिणेचे ताजमहल. आणि औरंगजेबचा मुलगा आजम शहाने आपल्या आईस दिलरस बानो त्यांचे इथे स्मारक आहे. हे तुम्ही जे बघताय ना, हे दिलरस बानो बेगम यांचे हे खाली इथे स्मारक आहे, तुम्हाला आता दिसेलच. बघा खूप छान असं बांधकाम आहे, कोरीव. बघा तुम्हाला पण आवडेल इथे. मला तर खूप आवडलं इथे आल्याच्या नंतर, खूप असं भारी फील झालं. आणि थोडं कॅमेरा थोडा उलटा झाला होता. हे बघा इथे स्मारक आहे, तुम्ही बघू शकता. तिथे खूप सारे पैसे टाकले होते, जे पर्यटन येतात ते इथे पैसे टाकतात. आणि इथे नंतर पुन्हा आम्ही खूप सारे फोटोशूट केले, खूप भारी वाटलं आणि खूप मजाही आली. पण ऊन खूप होतं, ऊन खूप असल्यामुळे जरा थोडा त्रास झाला, पण ठीक आहे. खूप छान. आपण ताजमहल बघायला जाऊ कधी, तोपर्यंत हा छोटा ताजमहल बघू शकता. सेमच असेल तर माहिती नाही, पण तिथे न जाता इथेही गेलं तरी छानच आहे. मला तर आवडला. हाच एवढा भारी आहे तर तो ताजमहल कसा असेल याचा मी विचार करत होते. तर बघा खूप छान आहे, मला तर खूप आवडला. तुम्हालाही आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा मी कशी मज्जा करत होते मस्त. व्हिडिओ सगळे बघा, ह्या साईडला पण लोकं खूप व्हिडिओ काढत होते सगळे. आणि इतकं मोठं ताजमहल बघितल्यानंतर खूप भारी वाटलं. माझ्या मिस्टरांनी बघा खूप सारे शूट्स केले, खूप सारे व्हिडिओज, फोटो काढले आम्ही. आणि ताजमहलचा तुम्ही फोटो बघत असाल. जरा थोडी गर्दी कमी झाली होती, त्याच्यानंतर मग आम्ही थोडा आणखीन शूट केला. खूप छान वाटत होतं. गर्दीमध्ये एवढं काय म्हणजे समजत नव्हतं काय करावं म्हणून. आणि त्याच्यानंतर आम्ही मग बाहेर आलो. बाहेर आल्याच्या नंतर थोडं बसलो, रिलॅक्स झालो, कारण उन्हामुळे खूप डोकं पण दुखत होतं आणि भूक पण लागली होती. म्हटलं चला आता. आणि इथे एंट्री फी पण आहे 20 रुपये.
कुणाला माहिती नसेल तर सांगते, इथे एंट्री फी पण घेतात. 20 रुपये एंट्री फी आहे इथे. आणि इतक्या साऱ्या खारुताई होत्या की तुम्ही बघू शकता, खूप साऱ्या होत्या. आणि एक तर खारुताई पिशवीमध्ये पण अडकली होती, ती आम्ही सोडवली तिला. बघा, हां, मस्त पळायला लागली लगेच ती. आणि त्याच्यानंतर खूप भारी वाटलं. त्याच्यानंतर मी सगळ्यांना बाय बोलले, बाय. आता चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर म्हटलं हा आता ब्लॉग टाकते मी, तुम्हाला आवडला की मला पण नक्की कमेंटमध्ये सांगा. मी नवीन ब्लॉगिंग सुरू केलेली आहे. दरवर्षी म्हणते मी रोज रोज ब्लॉग करेल, पण काय काय ना काही ना काही अडचणी येतात आणि होत नाही ब्लॉगिंग करायला. आता अडचणी कितीही आल्या तर काय नाही, ब्लॉगिंग करायची, मज्जा करायची, मज्जेत राहायचं, कुणाचं काही टेन्शन घ्यायचं नाही आणि मस्त आपण फिरायचं, एकदम एन्जॉय करायचा. तुम्हीही माझ्यासारखा एन्जॉय करा, ब्लॉगिंग करा. कधी ना कधी यश मिळेलच, असं नाही की भेटत नाही, कधी ना कधी भेटेलच. तर बघा आता आम्ही बाहेर आलो आहे मस्त. बाहेर आल्याच्यानंतर इथे घोडासवारी पण होती. घोडासवारी मला करायची होती, पण फार मला भीती वाटत होती, म्हणून मी घोडासवारी केली नाही. पुढे तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. आमचा जो छोटू आहे त्याने घोडासवारी केलेली होती. त्याला बोलले चल तू तरी बस. हे बघा हा छोटू आहे बारका. तर तो बोलला ठीक आहे मी करतोय. बघा तो करून आला घोडासवारी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा.